काय सांगाल, मोठी भव्य दिव्य रॅली तुम्ही इथं आयोजन केलेलं आहे, नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
आता ही भव्य दिव्य रॅली जी आहे, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लोक आमच्यावरती विश्वास ठेवून, महायुतीवरती, भाजपा आणि शिवसेना युतीवरती विश्वास ठेवून लोक एवढ्या भव्य संख्येत इथे उभी राहिलेले आहेत. ही रॅली जी आहे ती एक प्रकारचा विजयच आहे आमच्या महायुतीचा.
दादा, काय सांगाल तुम्ही?
मी सगळ्या विरोधकांना हेच सांगू इच्छितो की हे जो जे लोकांचं प्रेम ह्या रॅलीतून दिसतंय त्याच्यातून समजून घ्या की कोण विजयी होणार आहे.
हा, बोला ना कुछ.
मैं यही चाहती हूँ, भाजपा शिवसेना महायुति की महाजीत.
चले लागत आहे. दादा या बोला,
बोला.
काय सांगाल, उमेदवारी मिळालेली आहे तुम्हाला, काय सांगाल?
उमेदवारी मिळाल्याबद्दल मी खुश आहे आणि माझे सर्व साथीदार सुद्धा खुश आहेत.
विठ्ठलवाडीचा विकास झालेला नाहीये.
विठ्ठलवाडीचा विकास झालेलाच आहे, झाला नाही अशातला भाग नाही आहे. काही भागामध्ये राहिला असेल तर तो आम्ही नक्की करणार.
विरोधक विरोधकांचं काम असतं फक्त विकास झाला नाही म्हणून ओरडणं. त्यांना स्वतःला काही विकास करता येत नाही म्हणून त्यांना असं दिसत असतं की विकास झालेला नाही, पण जनता सगळी जाणते की किती विकास झालेला आहे. ते किती ओरडून बोलले की विकास नाही झाला, वीस वर्ष काही नाही केलं, तरी प्रत्येक जनतेला, प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की काय आहे आणि काय नाही आहे.